तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा लाडक्या बहिणींना सहावा हप्त्याची तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर तुम्हाला जो सहावा हप्ता आहे तो दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता तर या तारखेला तुम्हाला जमा होणार आहेत लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता, म्हणजे हप्ता हा दोन टप्प्यांमध्ये वितरण केला जाणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर महाराष्ट्रातील महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर दोन हजार चोवीसच्या महिन्याचा सहावा हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा सहावा हप्ता आहे तो कधी वितरित केला जाईल याबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर सविस्तर माहिती आपण बघूया पुढे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत सहावा हप्ता हा पंधरा डिसेंबरपासून थेट बँक खात्यात वर्ग केला जाईल, पण या हप्त्याचे वितरण दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. बघा, तर तुमचा सहावा हप्ता जो आहे तो पंधरा तारखेपासून वितरित केला जाणार आहे, परंतु याचे दोन टप्प्यांमध्ये वितरण होणार आहे. लक्षात घ्या, दोन टप्पे कोणते असणार आहे ती माहिती आपण बघूया. तसेच पुढे बघू शकता ताईंनो तुम्ही, सहाव्या हप्त्याचे जे वितरण आहे ते वितरण दोन टप्प्यांमध्ये होणार आहे आणि ते कसं वितरित होणार आहे बघू शकता की या हप्त्याचे वितरण जे आहे ते दोन टप्प्यामध्ये होईल. पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यामध्ये रक्कम केली जाईल. उर्वरित महिलांना बावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान दुसऱ्या टप्प्यात रक्कम वितरित केली जाणार आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यात तुमची रक्कम वितरित केली जाणार आहे. तसेच ताईंनो पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना ही मोठी खुशखबर आलेली आहे. जो तुमचा सहावा हप्ता आहे तर सहाव्या हप्त्याचे वितरण, तर बघू शकता तारीख तुम्हाला सांग सांगून देतो मी, आताच तारीख लक्षात ठेवा. तर सहाव्या हप्त्याचे वितरण दोन टप्प्यात होईल आणि पहिल्या टप्प्याचे दोन कोटीहून अधिक महिलांना हे पैसे वितरित केले जाणार आहे. उर्वरित महिलांना बघा बावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दुसऱ्या टप्प्यात वितरित केले जाणार आहे. बघा, म्हणजे हा पहिला टप्पा आहे पंधरा डिसेंबरपासून. ठीक आहे, तसेच दुसऱ्या डिसेंबर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचा तुम्हाला तर या योजनेचा जो लाभ आहे तो कोणाला मिळणार नाही, तर लक्षात घ्या की कोणाकोणाला हा लाभ मिळणार नाही, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तसेच बघू शकता जे आयकर भरणारे कुटुंब आहेत तर त्यांना हा लाभ मिळणार नाही आणि या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारी कर्मचारी किंवा जे सदस्य आहेत किंवा नियमित काम कायम कंत्राटी किंवा सरकारी विभागामध्ये काम करत आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. आर्थिक मदतीचे लाभ म्हणजे ज्या महिलांची शासनाच्या इतर आर्थिक योजनातून लाभ घ्यायचा आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता लाडक्या बहिणींसाठी किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न जे आहे, ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, अडीच लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, लक्षात घ्या.
तसेच ताईंनो तुम्ही बघू शकता, तर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे तर त्यांना हा हप्ता मिळणार नाही. बघू शकता की चारचाकी वाहन म्हणजे ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र ट्रॅक्टर असलेल्या महिलांना यापासून सूट देण्यात आली आहे. बघा, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे तर त्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे आपले शेतकरी बांधवांकडे ट्रॅक्टर वगैरे असतात शेतीकामासाठी, त्यांना लाभ मिळणार आहे. परंतु ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही, लक्षात घ्या. चारचाकी वाहनांवाल्यांना लाभ मिळणार नाही, फोर व्हीलर वगैरे मोठी गाडी असतील त्यांच्याकडे, ठीक आहे. तसेच पुढे बघा ताई, तर तुम्हाला मी सांगितलं बघा, लवकरच तुम्हाला दोन ते तीन दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका ताईंनो. आताची मोठी अपडेट समोर आलेली आहे, सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी मोठी नवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा, लाडकी बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा, सर्व बहिणी आता खुश होणार कारण त्यांना गुड न्यूज समोर आलेली आहे. आनंदाची बातमी आहे, एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होत आहेत. तर दोन ते तीन दिवसामध्ये आता तुम्हाला जास्तीत जास्त बहिणींना हे पैसे मिळणार आहेत आणि पहिल्या टप्प्याची पण तारीख फिक्स झालेली आहे, दुसऱ्या टप्प्याची पण तारीख आता फिक्स झालेली आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला एकवीसशे रुपये आता डायरेक्ट रेग्युलर तुम्हाला पेमेंट चालू होऊन जाणार आहे महिन्याचं. तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. तर ताईंनो, तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, लेटेस्ट घडामोडी, नवनवीन माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू वॉच करत चला आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. लाडकी बहीण योजना जी आहे ती एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि महाराष्ट्रातील बहिणींना सक्षम बनवण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकार राबवत आहे. तर त्यांच्यासाठी बघा सक्षम बहिणी योजना पण येणार होती, तर ती योजना अजून आलेली नाही. तसेच तुम्हाला लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांना परिवारामध्ये आर्थिक मदत मिळावी यासाठी त्यांना पंधराशे रुपये, आता एकवीसशे, अगोदर पंधराशे होते तर आता एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहे सहावा हप्ता. तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये तुम्हाला बघा, जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना त्यांनी तुम्हाला पाच पाच हप्ता दिलेला आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. डिसेंबर आता तुम्हाला मिळणार आहे, ठीक आहे. तर जुलै जुलै ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे पाच हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत. तसेच तुम्हाला आता जो तुमचा सहावा हप्ता आहे, सहावा हप्ता तुम्हाला आता एकवीसशे रुपये आता मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी जाहीर केलेले आहेत. लवकरच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. जे महायुतीचं सरकार आहे ते महिलांसाठी आता सक्षम नवनवीन योजना राबवणार आहेत.
आणि बघा, केंद्रातूनच आता महिलांना चांगल्या पद्धतीने जे प्रोत्साहन भेटत आहे, महिलांसाठी जे नवनवीन निधी उभारत आहे त्यांच्यासाठी मदतीसाठी ही निधी जमा केली जात आहे. म्हणजे त्यांना नवनवीन योजनेचा लाभ मिळावा, बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात, त्यांच्यासाठी त्यांना हा लाभ दिला जात आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर ही आताची मोठी अपडेट, लेटेस्ट अपडेट आणि नवीन अपडेट तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण संदर्भात, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट, नवीन न्यूज, लेटेस्ट जी नवीन माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.